आता आपण जन्मतः अंधत्व कोणत्या योगांमुळे होतं त्याचा विचार करूया. डोळ्यावर प्रभाव असणारे प्रमुख ग्रह म्हणजे रवी, चंद्र आणि शुक्र. रवी आत्माकारक, शरीरातील ऊर्जा स्रोत, चैतन्य व दृष्टी यावर रवी रविग्रहाचा अंमल आहे. डोळ्याच्या रचनासंबंधीचे आजार, नेत्रपटलातील दोष, अंधत्व, काचबिंदू, मोतीबिंदू इत्यादीचे कारकत्व रविग्रहाकडे आहे. शुक्र हा ग्रह डोळ्यातील तेज आणि सौंदर्याचा कारक ग्रह आहे. चंद्र हा मनाचा कारक असून आरोग्यासंबंधीचा सर्वात महत्त्वाचा ग्रह आहे. नेत्र व त्यातील आर्द्रता, अश्रुपिंडासंबंधीचे आजार, ऱ्हस्वदृष्टी यावर अंमल. याशिवाय रवी पुरुषांचा उजवा डोळा व स्त्रियांचा डावा डोळा, चंद्र पुरुषाचा डावा डोळा तर स्त्रियांचा उजवा डोळा. कारकस्थाने लग्न, द्वितीय, षष्ठ, अष्टम, लाभ आणि व्यय ही स्थाने तसेच द्वितीय व व्यय भावावरून दोन्ही डोळ्यांचा विचार केला जातो. षष्ठ हे स्थान व्ययस्थानासमोरील स्थान त्रिकस्थानापैकी असून या स्थानातील अशुभ ग्रह दोन्ही डोळ्यावर परिणाम करणारे असतात. निसर्ग कुंडलीतील वृषभ व मीन राशी डोळ्याशी संबंधित आहेत. रवी, चंद्र, शुक्र यांना धन व्ययस्थानांना दूषित असणारे अशुभ ग्रह म्हणजे शनी, मंगळ, राहू, केतू व हर्षल हे ग्रह आहेत. रवी, चंद्र यांचे एकापेक्षा जास्त पापग्रहांनी प्रथम दर्जाचे अशुभ योग झाल्यास त्या प्रमाणात डोळ्यावर अधिक परिणाम झालेले दिसून येतात. रवी व चंद्र हे द्वितीय व व्ययस्थानाचे भावेश असतील किंवा लग्नी, तृतीय, षष्ठ, अष्टम, लाभ या स्थानी असतील तर डोळ्यांच्या विकारात महत्त्वाचे ठरतात. रवी किंवा केतूमुळे शुक्र दूषित झाला असता डोळे बिघडतात. डोळ्यातील अश्रुपिंडावर चंद्र व शुक्राचा अंमल आहे. या ग्रहांशी हर्षलचा संबंध असल्याने डोळ्यांचे तीव्र आजार तेही जन्मतःच असण्याची शक्यता असते. रवी व चंद्र हे जर पापग्रहांच्या अशुभ नक्षत्रात असतील तरीसुद्धा दृष्टीदोष निर्माण होतो. रवीला दूषित करणारी शनी, मंगळ, राहू, केतू व बुधाची नक्षत्रे आहेत. मेष, वृषभ, कर्क, सिंह, धनु, कुंभ, मीन या लग्न राशी किंवा रवी चंद्र या राशीत असता नेत्रविकार होण्याची शक्यता असते किंवा अंधत्व येते. लग लग्नभावारंभी कृतिका, आर्द्रा, आश्लेषा, मघा, ज्येष्ठा, मूल, शततारका, धनिष्ठा, रेवती ही नक्षत्रे असल्यास आरोग्यात दोष येण्याची शक्यता असते.